मराठा बचेगा तो कोई नहीं मरेगा और मराठा मरेगा तो कोई नहीं बचेगा, हे वाक्य दत्ताजी शिंदेंचं सतराशे एकसष्टला. मराठ्यांनी खूप युद्ध केली स्वराज्यासाठी, प्रचंड संघर्ष मराठ्यांनी केला आणि मग हिंदवी स्वराज्य व्हावे तो श्रींची इच्छा, हे मराठ्यांचं स्वराज्य, हिंदू स्वराज्य निर्माण झालं. मित्रांनो, सध्या नाही म्हणायला गेलं तरी महाराष्ट्रात प्रचंड संघर्ष चालू आहे. मराठी माणसांच्या अस्तित्वाचा, मराठी माणसाच्या भविष्याचा. कितीतरी संघर्षानंतर महाराष्ट्राला मुंबई मिळाली आणि संयुक्त महाराष्ट्रात मुंबईसह महाराष्ट्र निर्माण झाला. त्या मुंबईमध्ये सध्या प्रचंड राजकारणातला संघर्ष पाहतोय, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रातच आपण संघर्ष पाहतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कधी नव्हे ते एकत्र झालेले आहेत. राज ठाकरे यांचा आयुष्यातील संघर्ष पाहता अठरा वर्ष त्यांच्या संघर्षात गेली पक्ष काढल्यानंतर. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे ज्यावेळेस एकनाथ शिंदेने बंड केलं त्यानंतर त्यांच्याही त्या ठिकाणी संघर्ष पाचवीला पोचला गेला. दोघांनी लक्षात आलं होतं की मुंबई महापालिका हीच आपली शेवटची संधी आहे आणि शेवटची संधी दवडता कामा नये आणि म्हणून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र झाले आणि महाराष्ट्रापेक्षा कोणीही मोठा नाही असा नारा त्यांनी दिला आणि मुंबई महापालिकेमध्ये कोणताही संघर्ष विना सीटा त्या ठिकाणी दोघांनी वाटप करून घेतल्या. दोघांनी प्रचार सुद्धा, सभासुद्धा येणाऱ्या काळात सुरू होणार आहेत. त्याचबरोबर दोघांमध्ये मिळून जो काही जाहीरनामा व्हायचा होता तो जाहीरनामा सुद्धा प्रसिद्ध झाला. मित्रांनो, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे ह्या चौघांची जी जोडी आहे ह्या जोडीनं ठरवलेलं आहे की आर या पारची लढाई खेळायची, प्रचंड संघर्ष करायचा, सभादानातून सोडायच्या आणि महाराष्ट्राला एक नवीन धडाचं पुन्हा एकदा घालून द्यायचा आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या संघर्ष प्रत्येकजण विसरलेला आहे. प्रत्येकजण सत्ताधाऱ्यांच्या दावणीला जातोय, मॅनेज होतोय. आम्ही कसं लढलो ह्याची शिकवण त्यांना सध्या घालून द्यायची आहे आणि त्यासाठी ते लढतायत. मराठी माणूस पाठीमागं उभा राहतोय का, तेथील मतदार उभा राहतोय का, हा भाग वेगळा, परंतु जसजसं दिवस पुढे जातील तसतसं ह्या गोष्टी लक्षात येतील. परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ह्या दोघांचा मिळून एक भावनिक लाट तयार झाली आहे मराठी माणसामध्ये, हे खरं आहे. मुंबईमधील जी मराठी पत्रकारिता आहे, मराठी लॉबी आहे, त्यांनीसुद्धा ठाकरेंना सपोर्ट करायचं ठरवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, प्रिंट मीडिया असेल मराठीमधला, डिजिटल मीडिया असेल, ठाकरेंच्या बाजूनं बोलत असतानाच अनेक क्लिप्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर राज ठाकरेंचं वक्तृत्व, उद्धव ठाकरेंची संयमित वृत्ती, उद्धव ठाकरेंच्या पाठीमागं असलेले शिवसेनेचं संघटन, ह्या सगळ्यांची गोळाबेरीज लक्षात घेता सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सत्ताधाऱ्यांसोबत जबरदस्त अशी लढाई खेळतील असंच दिसतंय. मुळामध्ये राज ठाकरे यांचा अठरा वर्षाचा संघर्ष, त्याच्यातून ते स्पेस शोधत होते. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्यावरती आलेली बंडखोरीची परिस्थिती, एकनाथ शिंदेचं बंड आणि एकनाथ शिंदेचं बंड होऊन सुद्धा उद्धव ठाकरेंची जी सहानुभूती होती उद्धव ठाकरेंबद्दल ती पण फार विरून गेली आणि एकनाथ शिंदेनं गेल्या काही काळामध्ये प्रचंड ताकदीनं पक्ष वाढवला. हे पाहता दोघांना लक्षात आलं की दोघं मिळालो ठाकरे बंधू तरच आपण अस्तित्व आणि येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने आव्हान उभा करू शकतो आणि त्यामुळे दोघं एकत्रित आलेले आहेत. दोघं प्लस दोन चिरंजीव, दोन युवा नेते आणि महाराष्ट्र भावनिकदृष्ट्या बघतोय. काय होईल येणाऱ्या काळामध्ये काळच ठरवेल, परंतु अतिशय टक्करीची लढाई खेळली जाणार आहे. ठाकरे बंधू जरासही मागं हलणार नाहीत. साम दाम दंडभेद समोरून असेल तर ठाकरे आहेत, यांच्याही पाठीमागं पाठबळ आहे. उगाच राजकारण केलं नाही. तुम्ही राज ठाकरेंचं त्यांच्या बॉडीगार्डसोबतचं फोटो जुनं बघू शकता. अठरा एकोणीस वर्षाचे राज ठाकरे असताना मागं पाच पाच त्यांच्या मागं बॉडीगार्ड आहेत. खूप कमी वयापासून राजकारणात असलेले आहेत. प्रचंड क्रेज आहे राज यांच्या मागं, उद्धव यांच्या मागं. ती क्रेज अशीच वाया ठाकरे जाऊ देणार नाहीत. जब तक है जान जाने जहा, लढेंगे तो खूप लढेंगे. हा दत्ताजी शिंदेंचा इतिहास पुन्हा एकदा पुनरावृत्ती होईल असंच दिसतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.